तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, 420 पेजेसची PDF विद्यार्थ्यांनो TCSच्या सर्व एक्झामसाठी आपण तयार केलेली आहे. तसेच IBPSसाठी देखील अतिशय महत्त्वाचे आहे, कारण TCS असो किंवा IBPS असो या दोन्हीही एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनो जे आहे आपल्या PDFमधील जे की 420 पेजेसचे आहे बरेच क्वेश्चन जे आहे येत आहेत आणि त्या कारणास्तव इच्छुक विद्यार्थ्यांना 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, रिक्वेस्ट आहे. ठीक आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर काय करायचं आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आता जे आहे विद्यार्थ्यांनो आपण काय आहे ना या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकावर अतिशय स्पेशल असलेले सुपर क्लास डेली बेसिसवर कव्हर करणार आहोत त्या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे नक्कीच दाखवायचा आहे. सर्वात पहिला क्वेश्चन्स किंवा प्रश्न कव्हर करूया. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना विचारलेली आहे की पहिल्या प्रश्नामध्ये की कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी करण्यात आलेली होती. तर ऑप्शन्स आहेत विद्यार्थ्यांनो 1 जानेवारी 1991, 1992, 1994 किंवा 1995. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे या ठिकाणी, म्हणजेच किती 1 जानेवारी 1992 स्थापना झालेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न दुसरा असा आहे की नील क्रांती कशाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती ते विचारलेलं. क्रांतीचं नाव नील क्रांती विचारलेली आहे. कासव, मासे, ससे किंवा या ठिकाणी खेकडे. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. मासे उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी नील क्रांती ही घडवून आलेली होती हे आपल्याला कळते. प्रश्न तिसरा, तर मराठा व केसरी हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणामार्फत सुरू करण्यात आलेले होते, कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी सुरू झालेले होते हेही कव्हर करूया. पहिले आपण वृत्तपत्र लक्षात घ्या, एक आहे मराठा, दुसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी केसरी. तर लोकमान्य टिळक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आगरकर किंवा चिपळूण किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो हे दोन्हीही वृत्तपत्र सुरू केलेली होती. आता जर आपण पाहिलं की मराठा वृत्तपत्र कोणत्या भाषेत होते तर सर्वांना माहीत असेल विद्यार्थ्यांनो इंग्रजी भाषेमध्ये मराठा हे वृत्तपत्र प्रकाशित केले जात होते. कोणत्या दिवशी याची स्थापना किंवा सुरुवात झालेली होती जर पाहिलं विद्यार्थ्यांनो तर दिवस आहे 4 जानेवारी 1881ला जे आहे सुरुवात झालेली होती. आता केसरी वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो जर पाहिले तर हे काय ना की मराठी भाषेतील वृत्तपत्र होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कोणत्या दिवशी कोणत्या वर्षी सुरुवात झालेली होती तर विद्यार्थ्यांनो 15 नोव्हेंबर 1956, 15 नोव्हेंबर 1956ला याची सुरुवात झालेली हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न चौथ्या क्रमांकाचा कव्हर करूया की माहिती अधिकाराचा उद्देश खालीलपैकी कोणता असतो ते विचारलेलं. महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. माहिती अधिकाराचा उद्देश काय आहे तर, आणि विचारलेलंच आहे TCSने, ठीक आहे. भ्रष्टाचाराचे निर्मूलन व्हावे, शासकीय कामात गैरव्यवहार राहू नये, सामान्य व्यक्तीची कामे सहज व्हावी, तर वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच काय, सामान्य व्यक्तीची कामे सहज व्हावी, शासकीय कामामध्ये गैरव्यवहार राहू नये, तसेच भ्रष्टाचाराचे निर्मूलन व्हावे, हे सर्व उद्देश जे आहे माहिती अधिकाराचे आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पाचवा, तर भारताच्या पश्चिमेला खालीलपैकी कोणता समुद्र आहे ते विचारलेलं आहे. दिशा लक्षात घ्या, पश्चिमेला विचारलेला आहे आपल्या देशाच्या. हिंदी, या ठिकाणी अरबी, आर्टिक किंवा वरील नाही. तर अरबी समुद्र विद्यार्थ्यांनो आपल्याला पश्चिमेला असलेला हे लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे सहाव्या क्रमांकाचा. स्वतंत्र भारताचे पहिले मतदाता खालीलपैकी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. स्वतंत्र भारताचे महात्मा गांधी, श्याम नेगी, महात्मा फुले किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2 म्हणजे श्याम नेगी यांना जे आहे स्वतंत्र भारताचे पहिले मतदाता संबोधले जाते. प्रश्न सातवा की डाळीचे सर्वात जास्त उत्पादन भारतातील कोणत्या राज्यामध्ये, दिलेल्या पर्यायापैकी जरी म्हटलं तरी चालेल, कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त होते? या ठिकाणी डाळीचे विचारलेले, हरियाणा, पंजाब, महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 4 मध्य प्रदेश राज्यामध्ये डाळीचे उत्पादन जे आहे सर्वात जास्त होते हे लक्षात येते. तर प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो आठवा की उत्सुकतेने मी झोपलो या पुस्तकाचे लेखक विचारलेले की कोण आहेत. पुस्तकाचं नाव उत्सुकतेने मी झोपलो असे आहे. श्याम जाधव, भालचंद्र नेमाडे, इरावती कर्वे किंवा मनोहर जाधव. ऑप्शन्स क्रमांक 4 मनोहर जाधव यांनी मी उत्सुकतेने झोपलो पुस्तकाचे लेखक आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. नथुला खिंड भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते किंवा स्थित आहे ते विचारलेलं. नथुला खिंड कोणत्या राज्यात येते? आसाम, मणिपूर, सिक्कीम किंवा या ठिकाणी तेलंगणा. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. म्हणजेच का सिक्कीम राज्यामध्ये नथुला खिंड हे स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढच्या क्रमांकाचा जो की आहे छत्रपती संभाजीनगर शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणतात ते विचारलेलं आहे. उत्तर तुम्हाला येत असेल, छत्रपती संभाजीनगरला कोणती राजधानी म्हणतात महाराष्ट्राची? सांस्कृतिक, पर्यटन, ऐतिहासिक किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, पर्यटन राजधानी असे जे आहे विद्यार्थ्यांनो छत्रपती संभाजीनगरला संबोधले जात असते. आता जर सांस्कृतिक पाहिली तर पुणे या शहराला सांस्कृतिक राजधानी म्हणतात. तसेच विद्यार्थ्यांनो आणखी एक म्हणजेच काय, शैक्षणिक राजधानी देखील पुण्याला म्हटले जाते हे लक्षात येते. आता ऐतिहासिक जर पाहिली, ऐतिहासिक कोणती आहे? कोल्हापूर.
कोल्हापूरला ऐतिहासिक राजधानी महाराष्ट्राची संबोधले जात असते. घेऊया या ठिकाणी प्रश्न 11व्या क्रमांकाचा. तर आंध्र प्रदेश या राज्यातील सर्वात मोठी सिटी किंवा शहर कोणते आहे ते विचारलेलं आहे. राज्याचं नाव आंध्र प्रदेश आहे. तर विशाखापट्टणम, गुंटूर, कुर्नूल किंवा विजयवाडा. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. विशाखापट्टणम ही जी सिटी किंवा शहर आहे ते आंध्र प्रदेशातील सर्वात मोठे असलेले दिसते. समुद्राच्या पाण्यामध्ये खालीलपैकी कोणकोणते क्षार प्रमुख क्षार असतात ते विचारलेलं आहे. पाणी समुद्राचं आहे तर यामध्ये कोणते क्षार असतात? Sodium chloride, potassium chloride, magnesium chloride किंवा वरीलपैकी सर्वत्र. ऑप्शन्स क्रमांक 4 मॅग्नेशियम क्लोराईड तसेच पोटॅशियम क्लोराईड, सोडियम क्लोराईड हे सर्व क्षार जे असतात ते समुद्राच्या पाण्यामध्ये लक्षात येतात की आहेत असे. भारतामध्ये सर्वाधिक साक्षर असलेला केंद्रशासित प्रदेश दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे? किंवा भारतातील म्हटले तरी चालते. दादर नगर हवेली, पुदुचेरी, दिल्ली किंवा लक्षद्वीप. तर सर्वात साक्षर विचारलेले तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. लक्षद्वीप हा जो आहे सर्वात साक्षर असलेला केंद्रशासित प्रदेश हा लक्षात येतो. प्रश्न 14वा की कोळंबी आणि सेवंडे हे कोणत्या पाण्यातील मासे आहेत ते विचारलेलं आहे. प्रजाती 2 म्हणजेच काय, एक कोळंबी आहे, दुसरे सेवंडे आहे. चला तर पाण्यातील आहेत, नितळ पाण्यातील किंवा गोड पाणी किंवा खारे पाणी किंवा काळे पाणी. ऑप्शन्स क्रमांक 3 खारे पाण्यातील कोळंबी सेवंडे हे मासे असलेले लक्षात येतात. प्रश्न 15वा, खालीलपैकी शर्करेचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे? शर्करेचा सर्वात मोठा स्रोत खरबूज आहे का, ऊस आहे का, गूळ किंवा टरबूज? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, ऊस हा शर्करेचा सर्वात जास्त किंवा मोठा असलेला स्रोत लक्षात येतो. प्रश्न 16वा की खालीलपैकी कोणकोणते पक्षी सस्तन पक्षी आहेत? सस्तन म्हणजे काय आपण कव्हर करूया, काय हरकत नाही. सस्तन पक्षी कोणते आहेत ते विचारलेलं आहे, सॉरी प्राणी जरी म्हटले तरी चालते. चल तर या ठिकाणी मांजर, हत्ती, वाघ किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 योग्य आहे. वाघ, हत्ती, मांजर हे सर्व काय आहे ना, तर हे सस्तन प्राणी असलेले लक्षात येतात. सस्तन प्राणी म्हणजे काय की जे विद्यार्थ्यांना डायरेक्ट पिलाला जन्म देत असतात त्याला सस्तन म्हणत असतात. तर या ठिकाणी 17वा प्रश्न असा आहे की महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे ते विचारलेले. महाराष्ट्र भूषण आपला तर नागरी क्षेत्रातील आहे का, शौर्य आहे का, लष्कर किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 1 नागरी क्षेत्रातील महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च पुरस्कार असलेला लक्षात येतो. प्रश्न 18वा या ठिकाणी विचारलेलं की चिमणी दिवस जो आहे कोणत्या दिवशी साजरा होत असतो? पोलीस भरतीमध्ये आलेला क्वेश्चन्स आहे, मागेही आपण एका सुपर क्लासमध्ये कव्हर केलेला होता. चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो? 31 मार्च, 20 मार्च, 21 किंवा 22 मार्च. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. 20 मार्चला चिमणी दिवस हा साजरा होत असताना दिसतो.
प्रश्न 19वा असा आहे की ऐक्याच्या मार्गातील प्रमुख अडथळा म्हणजे जातीयता आहे असे कोणी म्हटलेले होते, कोणी उद्गार काढलेले होते? ऐक्याच्या मार्गातील प्रमुख अडथळा जातीयता आहे असे राजर्षी शाहू महाराज यांनी, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. म्हणजेच राजर्षी शाहू महाराजांनी असे जे उद्गार आहे ते काढलेले होते हे आपल्याला लक्षात घ्यायचे. प्रश्न 20वा की राष्ट्रपती राजवटीच्या काळामध्ये खालीलपैकी कोणते सभागृह जे आहे ते निलंबित होते, सॉरी काय स्थगित होते ते विचारलेलं आहे. कोणत्या? तर राष्ट्रपती राजवटीच्या काळामध्ये तर मंत्रिपरिषद आहे, मुख्यमंत्री, विधान परिषद किंवा विधानसभा. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. विधानसभा राष्ट्रपती राजवटीच्या काळामध्ये जे आहे स्थगित होताना लक्षात येते. प्रश्न 21वा की महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुके असलेला जो जिल्हा आहे तो विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की या ठिकाणी कोणता आहे सर्वात कमी तालुके असलेला जिल्हा. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे रायगड दिलेले आहे, धुळे, बीड किंवा अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. म्हणजेच काय, धुळे हा जो जिल्हा आहे सर्वात कमी विद्यार्थ्यांनो तालुके असलेला लक्षात येतो. आता तालुके जर पाहिले विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी आहे सिंदखेडा, सिंदखेडा, तसेच काय आहे साक्री आणि धुळे हा एक तालुकाच आहे जिल्ह्यामधील, सॉरी धुळे. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आणखी एक तालुका जर आपण पाहिला तर शिरपूर आहे, शिरपूर, शिरपूर. म्हणजे असे 4 तालुके असलेले आपल्या सर्वांना जे आहे लक्षात येतात आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुके असलेले या जिल्ह्यामध्ये दिसतात. प्रश्न 22वा की बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण खालीलपैकी कोणी दिलेली आहे ते विचारलेलं. शिकवण लक्षात घ्या, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण आहे. तर शंकराचार्य यांनी, वर्धमान महावीर यांनी किंवा भगवान गौतम बुद्ध यांनी किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. भगवान गौतम बुद्धांनी ही जी शिकवण आहे म्हणजेच कोणती विद्यार्थ्यांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय दिलेली आहे. प्रश्न 23वा की व्हॉलीबॉल या खेळामध्ये एकूण खेळाडूंची संख्या जी असते ते किती असते ते विचारलेलं आहे. खेळाचं नाव आहे व्हॉलीबॉल. तर या ठिकाणी आहे 4 असते का, 6 असते का, 7 किंवा 8. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, म्हणजेच काय 6 एवढी व्हॉलीबॉलमध्ये खेळाडूंची संख्या असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न आहे 24वा की आपली संसद हे संसदेवरील पुस्तक जे आहे खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे. आपली संसद हे संसदेवरील अतिशय महत्त्वाचे पुस्तक आहे. तर सुभाष कश्यप, अंकिता कश्यप, प्रदीप कश्यप किंवा संदीप कश्यप. तर ऑप्शन क्रमांक 1 सुभाष कश्यप यांनी आपली संसद हे पुस्तक लिहिलेले आहे.
प्रश्न 25वा कव्हर करूया. संसर्गजन्य रोगाचा प्रसार होण्याचे मुख्य कारण दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? संसर्गजन्य रोग म्हणजे काय की एकाचा दुसऱ्याला होतो त्याला संसर्गजन्य रोग म्हणतात. पण कशाने प्रसार होतो विचारलेले, पाणी, हवा, वरील दोन्ही किंवा परिसर. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे, हवेमार्फत तसेच पाण्यामार्फत संसर्गजन्य रोगाचा जो प्रसार आहे तो होताना दिसतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा 26वा प्रश्न असा आहे, मानवी शरीरातील एकूण कॅल्शियमपैकी 90% पेक्षा जास्त कॅल्शियम कशामध्ये असते ते विचारलेलं आहे. कॅल्शियम कशामध्ये असते तर या ठिकाणी स्नायू, हाडे, दात किंवा या ठिकाणी जीभ. तर विचारले 90% पेक्षा जास्त तर हाडांमध्ये असते हे लक्षात येते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो दातामध्ये जे आहे कॅल्शियम असते ही आपल्या लक्षात येते. दाते आणि हाडे मजबूत करण्यासाठी कॅल्शियम अतिशय महत्त्वाचे असते, तर हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. आणि हाडातील जर कॅल्शियम कमी झालं तर या ठिकाणी आपले हाडे दुखायला लागतात हे लक्षात घ्यायचं. प्रश्न कव्हर करूया 27वा की कोणत्या सिंचन पद्धतीमध्ये जे आहे बाष्पीभवन सर्वात जास्त होते ते विचारलेलं. बाष्पीभवन सर्वात जास्त कोणत्या पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये होते? आता सिंचन देण्याच्या सर्व पद्धती आहेत, फवारा, सारा, तुषार किंवा ठिबक. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, सारा सिंचन पद्धतीमध्ये बाष्पीभवन विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते किंवा दिसून येते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आहे, 420 पेजेसची PDF जे की विद्यार्थ्यांनो TCS च्या सर्व एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. जसं की आपण जर नवी मुंबई महानगरपालिकाची एक्झाम जरी पाहिली तर TCSच घेणार आहे, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाचे आहे. 149मध्ये आपल्या सर्वांना दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे. आणि एक रिक्वेस्ट आहे आणखी की तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा पूर्वीच्याही असाल पण सबस्क्राईब जर चॅनलला नाही केलेली लगेच लगेच करून घ्या, एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लास तुम्हाला जर आवडलेली असेल तर एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं आहे. लाईक करणं गरजेचे असते, तुम्ही लाईक करसाल आणि प्रोत्साहन जो आहे, मोटिवेशन जो आहे तुमच्यातर्फे मला प्राप्त होत असतो. एक लाईक केल्याच्या नंतर एक सेकंड पण लागणार नाही, लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.